गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 8 जानेवारी 2025. हे बघा, सूर्योदय झालाय आत्ता. आत्ता झालेत 7 वाजून 45 मिनटं, 7:45. आज आहे नवमी, पौष शुद्ध नवमी, शके 1946. आत्ता भरती नाही आणि ओहोटी नाही अशा स्टेजवरती समुद्र आहे. जस्ट भरती संपलेली आहे आणि ओहोटी अजून चालू होतीये. त्याच्यामुळे पाणी बघा कसं संथ आहे, काही आवाज नाही, काही नाही, काही नाही. काल आमच्याकडे अतिप्रचंड थंडी होती, म्हणजे 15 डिग्री टेम्परेचर आलेलं होतं. 15ला तुम्ही कदाचित हसाल, पण इथं घरातनं बाहेर पडवत नव्हतं अशी थंडी वाजत होती, कुडकुडायला होत होतं. म्हणजे बीचवर आलोच नाही आम्ही, एवढी थंडी होती इथं.
वारा गार.
अक्षरशः म्हणजे नको की बाबा आता थंडीमध्ये नको बाहेर जायला, घरातच बसलो होतो आम्ही. मित्रांनो, परवाच्या पडझडीत होप सो तुम्ही बरेचसे शेअर्स, ETF विकत घेतले असतील. काल चांदी स्वस्त झालेली होती, म्हणजे 89,000ला पोचली होती. तुम्ही चांदी घेतली असेल. आज बाजार परत पडण्याची शक्यता आहे. GDPचा अंदाज खाली आलेला आहे खूप. 6.4ला अंदाज केलेला आहे, घटवलेला आहे. 7.2ला जाणार होता. 7.2 पासून 6.4 ही घट खूप मोठी आहे. म्हणजे थोडक्यात कंपन्यांची प्रगती तेवढी होणार नाही म्हणून ही घट दिसत आहे. तर त्याच्यामुळे या न्यूजमुळे आज बाजार खाली जाण्याची शक्यता मोठी आहे. बाकी अजून मी इंटरनॅशनल न्यूज वगैरे पाहिलेलं नाही आहे, त्याचेही काय परिणाम आहेत तेही बघावे लागतील. पण या एका न्यूजमुळे बाजार सुरुवातीच्या काळात तरी खाली जाण्याची शक्यता मोठी आहे. त्याचा फायदा घ्या. वेगवेगळे ETF जे पूर्वी सांगितलेत मी तुम्हाला, ते FMCGचे काही शेअर्स काही वर गेलेत, काही अजूनही खाली आहेत.
तर ते घ्यायला हरकत नाही. ITC पडलाय म्हणून घ्यायला जाऊ नका. तो त्याची डिव्हिजन झालेली आहे, त्याच्या हॉटेल्सचे शेअर्स हे वेगळे झालेले आहेत, त्याच्यामुळे तो पडल्यासारखा दिसतोय. पण हॉटेल्सच्या शेअरचं विभाजन झाल्यामुळे तो थोडा खाली आलेला आहे. आणि तसाही ITC आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण ITC हा जायंट आहे, तो वाढायला प्रचंड वेळ लागेल आणि आत्ताच तो दुप्पट झालेला आहे मागच्या वर्षी, त्याच्यामुळे तो आता दुप्पट व्हायला परत 5-6 वर्ष खाईल. तर त्याच्यामुळे ITCला जायचं नाही आहे. नाहीतर शेअर चांगला आहे. तुम्हाला जर का तुमच्या मुलाबाळांना, नातवंडांना जर का शेअर पास करायचा असेल तर ITC सारखा शेअर नाही आहे. ITC, Hindustan Lever, Reliance, HDFC bank हे जे सगळे शेअर्स आहेत हे अत्यंत स्टेडी शेअर्स आहेत आणि हे घेतले तर कधीही नुकसानीत जाणार नाही. पण याचा रिटर्न तुमच्या मुलाबाळांना त्यांच्या म्हातारपणी किंवा नातवंडांना त्यांच्या तरुणपणी हा नक्की होईल. तर तसे द्यायचे असतील भेट म्हणून तरच विकत घ्या, नाहीतर घेऊ नका. त्याचप्रकारे ETF, हे बरेचसे ETF हे लोएस्ट भावाला आहेत. विशेषतः बँक बीज जे आहे ते लोएस्ट आहे. त्याच्यानंतर अजून बाकीचे म्हणाल तर ज्युनियर बीज आहे लोएस्ट भावाला. निफ्टी बीज पण खाली आलेला आहे. मिड कॅप स्लाइटली वर आहे, अगदी स्लाइटली, पण त्याचा विचार करू शकता. मिड कॅप 50 म्हणतोय मी, कोटकचा मिड कॅप 50 आहे ETF, तो चांगला आहे, पण तो थोडा चढ्या भावात आहे. स्मॉल कॅपचा थोडा उतरलेला आहे. HDFCचा स्मॉल कॅप 250 म्हणून येतो, पण स्मॉल कॅपमध्ये रिस्क भयानक असते. अर्थात ETFला रिस्क कमी असते, पण स्मॉल कॅप पडतानाच तुफान पडतो. म्हणजे निफ्टी पडला तर तुफानी स्मॉल कॅप पडलेला असतो. अर्थात 2024ला जे गणित झालं त्याच्यामध्ये <laughs> म्हणजे लार्ज कॅप पडलं आणि स्मॉल कॅप आणि मिड कॅप पडलंच नाही, असं काहीतरी विचित्र गणित झालेलं आहे. नाही, हल्ली काही भरोसा राहिलेला नाही, असा प्रकार शेअर्समध्ये तो झालेला आहे थोडक्यामध्ये.
तर ETF मध्ये तेवढी भीती नसते, कारण जो एखादा वाईट शेअर आहे की जो चालला नाही आणि जो पडला आहे, कंपनी खराब असल्यामुळे पडलेला आहे, हा शेअर त्या इंडेक्समधून काढला जातो आणि त्याच्या बदल्यात चांगला जो दुसरा कंपनीचा शेअर आहे तो इंडेक्समध्ये आणला जातो. त्यामुळे ETF मध्ये म्युच्युअल फंडाप्रमाणे सुरक्षितता आहे. ETF कधीही शून्यावर येणार नाही. जसे शेअर शून्यावर येऊ शकतो तसा ETF शून्यावर कधीच नाही येऊ शकणार. त्याचं कारण हे आहे. त्याच्यामुळे ETF घेणं फायदेशीर ठरतं. आणि साधारणतः ETF 20% return दिला की तो विकून दुसऱ्या ETF कडे जायचं, किंवा मार्केट जर का चढ असेल, ट्रेंड अपवर्ड जर का चालूच असेल चांगल्या प्रकारे, तर थोडा अजून वाट बघायची. अशा प्रकारे तुम्ही काम करू शकता. सोनं चांदीचे लेवल बदललेले नाहीत. 19 तारखेपर्यंत ते स्थिर आहेत. 20 तारखेला ट्रम्प आल्यानंतर तो काय निर्णय घेतोय त्याच्यावरती सोनं चांदीचं काय होईल हे बघावं लागेल. तसंच शेअर मार्केटचंही काय होईल हे बघावं लागेल. पण मेनली सोन्या चांदीत इफेक्ट होऊ शकतो त्याचा. तर त्याच्यामुळे ट्रम्प आल्यानंतर त्याच्या निर्णयाकडे आपल्याला वाट बघावी लागेल. बगळा आला.
जवळ आल्यासारखं वाटतंय आता.
हो, आलाय जवळ.
खूप जवळ आला.
खूप जवळ आलाय. तरी 300 मीटर्स वगैरे असं आहे.
असेल, पण तो आता खूप जवळ आलाय मगापेक्षा.
खूप जवळ आहे. हो हो हो. पाण्यात एक माणूस पोहतोय, दिसतोय तो याच्यामध्ये. हे बा, मध्यभागी माझ्या डोक्याच्या या बाजूला, हे बा इथं दिसतोय. हे बघा, हा माणूस आहे आणि हा पोहतोय. हा जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटर आत होता, तो आता 300 मीटरच्या आसपास दिसतोय तो.
आता बाहेर आला. कसा आलाय माहित नाही. <laughs> कसा आलाय माहित नाही.
हा. हो, तो त्या पाण्यात कसा गेला? पोहायला काय कोणी एवढ्या थंडीत पाण्यात शिरणार नाही. हो.
बऱ्यापैकी जवळ यायला लागला.
हो, दिसतोय ना, बारीकसा दिसतोय.
तो इथं प्रत्यक्ष.
मोठा दिसतो तसं. मगापेक्षा खूप मोठा दिसायला लागला.
नाही, ह्याच्यामध्ये कॅमेऱ्यात खूपच भारी दिसतो.
नाही, आता मगापेक्षा बराच मोठा दिसायला लागला.
बरं ठीक आहे, विकत घ्यायची वेळ आलेली आहे शेअर्सची. तर 50% शेअर्स, FMCG चे शेअर्स, ETF, सोन्या चांदीचे ETF हे विकत घ्या. तुम्हाला जर का शेअर्समध्ये गुंतवणूक रिस्की वाटत असेल तर ETF विकत घ्यायला हरकत नाही. ETF मध्ये सुद्धा रिस्क वाटत असेल तर सोन्या चांदीचे ETF विकत घ्या. तेही रिस्की वाटत असेल तर फिजिकली सोनाराकडे जा आणि सोनं चांदी विकत घ्या. पण विकत घेताना शुद्ध सोनं चांदीच विकत घ्या. नाणी सुद्धा विकत घेऊ नका. शुद्ध सोनं किंवा शुद्ध चांदी, 100% शुद्ध ते. सोनाराला सांगा मला एक गोळा करून द्या सोन्याचा किंवा चांदीचा, त्याला कच्ची चांदी म्हणतात. तर तसं विकत घेऊ शकता. ठेवताना जपून ठेवा, कारण चोरी होण्याची भीती. मी तुम्हाला एक गंमत सांगतो. 15 साली चांदी जी होती ती ज्या दिवशी 14,800 आली होती त्या दिवशी आमचं डिस्कशन झालं की आपल्याकडे 15 लाख रुपये आहेत तर आपण त्याचं चांदी विकत घेऊ, एवढ्या स्वस्तात परत चांदी कधीही मिळणार नाही. तर 15 लाखाची 15,000 चांदी जर का धरली तर ती 100 किलो होते. पहिला प्रॉब्लेम म्हणजे 100 किलो आणण्याचा होता. दुसरी गोष्ट, चांदी ही बल्की असल्यामुळे, म्हणजे सोनं खूप छोटं असतं पण चांदी मात्र खूप मोठी असते, तर त्याच्यामुळे ती लॉकरमध्ये बसण्या एवढी छोटी नव्हती, त्यामुळे ती सक्तीने घरात ठेवावी लागली असती. आणि 100 किलो चांदी आणायची म्हणल्यावरती कमीत कमी एक 7-8 खेपा माराव्या लागल्या असत्या सोनाराकडे. आणि जर एखाद्या चोराच्या नजरेत भरलं असतं, भरलंच असतं <laughs> तर आमची रोज रात्रीची झोप उडाली असती.
भरलंच असतं. <laughs>
आणि चांदी 1.5 वर्षात 75,000ला गेली त्यावेळेस.
हो.
म्हणजे 16 साली चांदी 75,000ला गेलेली आहे. म्हणजे 15 लाखावरनं 75 लाख सहजासहजी मिळून गेले असते. पण ते डेअरिंग कोण करणार? नाही, आमच्यावर हमखास दरोडा पडला असता. त्याच्यामुळे हे डेअरिंग अजिबात केलं नाही. इव्हन चांदीची जर का तुम्ही वीट घेतली तर 10 किलोची वीट घेतली तर ती लॉकरच्या, छोट्या लॉकरच्या आतही जाणार नाही. पण तेच 10 किलो सोनं घेतलं तर मात्र ते लॉकरमध्ये आरामात बसेल. अशी गंमत आहे. अशा गमती जमती असतात, घडतात. आपल्याला संधी मिळूनही त्याचा फायदा घेता येत नाही याचं दुःखही असतं.
पण आपल्यावर दरोडा पडला नाही हे सुखही असतं त्याच्यामध्ये. चला, योग्य निर्णय घ्या, पैसे वाढवत राहा. आणि हो, थंडी पडल्यामुळे आता इथलं वातावरण सुखद झालेलं आहे, तर सोमवारपासनं शुक्रवारपर्यंत यायला हरकत नाही. शुक्रवार शनिवार येऊ नका, कारण प्रचंड गर्दी असते. यायचंच असेल तर सोमवार, मंगळवार, बुधवार या, म्हणजे 2-4 दिवस छान राहता येईल, फिरता येईल. शनिवार रविवार गर्दी चालूच आहे, अजूनही पर्यटक चालू आहेत, पण ते प्रमाण कमी आहे आता ऑड डे असल्यामुळे. चला भेटूया. लक्ष द्या शेअर मार्केटकडे आणि मस्त गुंतवणूक करा. सध्याचे दिवस गुंतवणुकीचे आहेत. जेव्हा विकायची वेळ येईल तेव्हाही मी सांगेन, किंवा 20% झाले तर विकून टाका, डोक्याला त्रास नाही. दुसरा शेअर निवडा किंवा दुसरा ETF निवडा. चला, bye, good day, see you.